बाबा स्कूटी बाईक नाही घेतली तरी एवढे ते. त्याने मिसळ बनवते Praneeta, माझ्या ताट बनवून देते दाखवतो. आले आलेले पेलवान.
पप्पा
हा आला आला, हिला काहीतरी प्रश्न असेल.
आम्हाला
सगळे काम करून घेते मम्मी माझ्याकडून. मुलगी बहीण असती तर बरं झालं असतं मला. एक मला डिफेंडर पाहिजे.
देईल मी मोठी झालं पक्का.
Good morning, welcome to my blog. आज आहे फ्रायडे आणि आज तुम्हाला बोललो होतं मिसळ पाव करणार आहे, त्यासाठी आता पाव घ्यायला आलोय मी. पाव मालिक दोला ती पाव दे ना प्लीज. पाव घेतले. आता मी तुम्हाला घरी जाऊन दाखवतो प्रणिताने काहीतरी युनिक नाश्ता बनवलाय तो. कसल्या डाळीचे आपले?
सगळ्या डाळी आहे, भाज्या आहेत त्याच्यात.
मिक्स डाळ
डाळी भाज्या सगळ्या आहे त्याच्यात.
मस्त आहे. खाऊन सांगतो आता कसं आहे. आता मी खातो आणि सांगतो हे कसं आहे. चांगलं आहे, हेल्दी आहे, प्रोटीन आहे आणि पोट भरेल एकदम. हे खाल्लं तुम्ही मम्मी? हे खाल्लं
खाल्लं.
नाही आवडलं का?
आवडलं.
हा. आता मम्मी
ते इडली पाहिजे होती ना.
आणि मी बाहेर चाललोय. मम्मीचं एज काय बोलतात ते, साठीचं काय बोलतात, काय बनवतात ते, 60+ कार्ड बनवायला काय बोलतात ते, ज्येष्ठ नागरिक. तिच्या आईला शब्दच येत नव्हता मला. ज्येष्ठ नागरिक कार्ड बनवायला चाललोय आम्ही. पप्पाचा पण बनवायचंय, पण मम्मी आणि मी चाललोय चौकशी करायला. तर ह्यांना बघून म्हणेल का की 60चं कार्ड द्या. <laughs>
एवढी पण काय हे नाही.
सांगतो ना, व्ह्युअर्स सांगतो. मम्मी वाटते माझी 60+, पण नाही 50s मधली वाटते, 60s मधले तर नाहीच. माझ्याकडे बघून वाटतं माझी मम्मी 60ची आहे. तर ते कार्ड बनवायला चाललो, यांना बेनिफिट उचलायचे आहेत ना आता ज्येष्ठ नागरिकचे. तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही, ज्येष्ठ नागरिकांना ST सेवा 10 रुपयात आहे फक्त, कुठेही जा ST सेवा पण. आणि ट्रेनमध्ये कुठल्या कुठल्या ट्रेनमध्ये पण असतात. सगळं संपू दे आणि मग जातो बाय. पप्पांचा पण नाश्ता चालू आहे. शुभ सकाळ. तुमचं पण काढायचं आहे ना ज्येष्ठ नागरिकचं? तेच चौकशी करायला चाललोय आम्ही आता. तुमचं बर्थ सर्टिफिकेट आहे का? जन्माचा दाखला आहे का? आहे? हा मग ठीक आहे, मग तेच मागणार ते लोक.
जन्माचं आहे का शाळेचं आहे? शाळेचं आहे.
जन्माचं आहे यांचं, मग ते पण चालेल, ते पण चालेल वाटतं.
शाळेचं लिव्हिंग सर्टिफिकेट आहे.
सो आम्ही चाललोय लालपरीवरून, कारण मम्मीला चढता येत नाही ना. मम्मी काय बाबा स्कूटी बाईक नाही घेतली तरी एवढे ते.
बसले बसले का? बसले बसले. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावणादेवी माते की जय. बाय. <laughs> ओके मित्रांनो, फायनली घरी पोहोचलोय आणि आमचं काम झालं नाहीये, कारण ते जे चेक करायचं होतं ते बंद होतं सेंटर. आता घरी आलोय आणि Praneeta पण ओवीला शाळेत सोडून आली. आता जेवायला बसणार. मिसळ पाव दाखवतो तुम्हाला. चला. आणि मिसळ बनवते Praneeta, माझ्या ताट बनवून देते दाखवतो. बनवा फरसान, बटाटा. हे बटाटा त्याच्या तिखटवाला असतो ना बटाटा. कांदा तो ना.
वडापावसाठी असतो ना.
ओवी नाही खायला आज. ओवी खाऊन गेली ना?
होय, खाऊन गेलो.
ओवी खाऊन गेली. बस बस, तरी मला बस बस बस, थोडंसं द्या बस.
रस्सा देऊ?
कांदा टाकला, लिंबू पिळा. काय बस खातो आता मी. एकच राहू दे मला.
एक चमचा द्या.
बापरे, गरमागरम घरगुती मिसळ, तिखट. मटकीची मिसळ चांगली होते ना.
हम्म.
Good evening. मिसळ पाव अंगावर आलं माझ्या. खूप पाव खाल्ले मी, बापरे. झोपलेलो मी आणि आत्ता उठलो आणि डायरेक्ट कामावर बसलो. आता बाकीच्या घरात कोण नाही आहेत, बघूया आता कोण कोण कधी येतात. आले आलेले पेलवान.
पप्पा,
हा आला आला, हिला काहीतरी प्रश्न असतात.
आम्हाला ना एक दादा दिसला.
हा कोण दिसला?
दादा.
कोण दादा?
ते बोलले की तू YouTube channel बनवते ना?
आम्ही चालत येत होतो ना, तो पोरगा चॅनल बनवते ना, युट्यूबर आहे, धावत आला.
हा हा,
अद्वय होतं त्याचं नाव.
लहान होता.
हा, लहान, हिच्याहून 2 वर्ष मोठा असेल.
हा,
तो बोलतो, अरे तू युट्यूबर आहे ना? मला हा. मी बोलली, हा हा. तू हसून thank you बोललो.
मग तुम्ही काय केलं? कसं हसले?
आणि नंतर म्हणतो मी बघतो आणि मला आवडतं, मी लाईक पण करतो व्हिडिओ. लहान पोरगा होता.
सबस्क्राईब करू.
कुठल्या शाळेतला होता?
हा, सबस्क्राईब केलं. ते ना विचारलं, घाईघाईमध्ये आला, बोलला, मित्र होता त्याच्या बरोबर, मग गेला तो.
अरे वा, सेलिब्रिटी. मस्त रे.
ही लाजत राहते, बोलत नाही काय नाही.
लाजायचं नाही आपण
त्याची एकदम ब्लश केलं, तसं हे झाले, एकदम शर्मा गई.
चांगलं आहे पण असं बघितलं म्हणून लोकांना हसवायचं काम करायचं.
अर्चनाच्या घराच्या इकडे भेटला तो.
अच्छा ना, अच्छा नवीन घरात आहे.
नवीन आहे, जुने आहे.
हा जुनं. जा जा, फ्रेश हो जा. ओके मित्रांनो, आम्ही आता बाहेर आलोय. मम्मी आणि मी आलोय. मम्मीला हवा पाणी चेंज करायचं होतं आणि आम्ही आता फरसान संपलाय म्हणून फरसान घ्यायला आलोय. कुठे हे दाखव. हे बघा महालक्ष्मी फरसान तिकडे.
सर मिसल का फरसान दो ना, पाव किलो. इकडे फरसान मार्ट आहे बघा, सगळं फरसान मिळतात इकडे. हा,
फिर वो जहाँ पे उतना ही फेमस रहने दो.
अरे वा, इकडे कस्टमाइज फरसान मिळतो तुम्हाला पाहिजे तसं. या क्या भाव है इसका सर?
70 रुपये पाव किलो.
70 रुपये पाव किलो. महालक्ष्मी फरसान. Thank you. So असा कस्टमाइज फरसान बनवून मिळतो इकडे महालक्ष्मी चिवडा, स्टेशनच्या समोरच आहे. महावीर सर्वोदय प्लाझा आहे ना, त्याच्या अगदी ऑपोजिट. चला आता हा खाऊन बघूया. चलो घर पोहोचूया, तर जाऊन मिसळ खाऊया. उरलेली भरपूर केली ॲक्च्युली, उरणार ते उद्या पण, उद्या पण तेच आहे. <laughs> ओके मित्रांनो, मी आता हा जो फरसान आणलाय कस्टमाइज फरसान, आणि आता मी
तुलाच काय नाही. What is customise person? तू बनवून आणलं?
हो, आणि आता मिसळ खातोय. पाव नाही खाते, रात्रीचं पाव खायचं नाही. तिचं खाऊन झालं ही स्वतः ना. हा ढीपची
हो, तिने तीन पाव खाल्ले. ए, तिला खाण्यावरून बोल नका, बाळाला
मला खूप
3 पाव खाल्ले,
खाण्यावरून बोलायचं नाही अजिबात.
भूक लागली होती यार.
3 पाव कोण खात?
ती खायची काय नाही, ती चार पण खाऊ शकते. बाळ कराटेला जाता माझं.
कराटेला जातो. <laughs> आता मी मिसळ खातोय, नुसतं फरसान आणलंय. कसं आहे तर सांगतो नवीनवाला. ही बघा रेडी आहे नवीन फरसान, आणि सकाळपेक्षा जास्त टेस्टी लागते आता. ते खातो आणि मला ऑफिसचं काम आहे. फ्रायडे आहे, वर्क फ्रॉम होम, ते नाईटपर्यंत असतं. मी दुपारी पण लाईव्ह नाही गेलो, बाहेर गेलेलो, रात्री लाईव्ह जाईन. ओके चला आता हे खातो आणि मग तुम्हाला भेटतो. पप्पा बघा कुठला तरी यशचा पिक्चर लावून बसले. सगळे काम करून घेते मम्मी माझ्याकडून. मुलगी बहीण असती तर बरं झालं असतं मला एक. हा? मम्मी मम्मी काय बोलायचं बोल. तुझी बहीण असती तर बरं झालं असतं, सगळे काम केलं असतं तिने, सगळं मला करायला लागलं.
काढून देतोय
फक्त काढून दे तुम्ही, खरं सांगा, बाकी काय करत नाही.
मी आता बघितलं,
आताच सांगतोय रे ते ठीक आहे.
तू काढतोय घरी बघतो.
कॅमेरा ऑफ झाल्यावर भरपूर कामं पडतात.
असो, पण या सगळ्या कामामुळे मी ऑलराऊंडर झालो आहे की नाही? अजून काय बोलायचंच नाही, ऑलराऊंडर झालोय मी मानतो. मला जेवण येतं, फक्त मी करत नाही. आपातकालीन स्थितीत करतो, फक्त आपातकालीन स्थितीत. अरे बाबा, हे बघा, चरणं अजून थांबत नाही, चरतोच आहे.
आवडली रेसिपी तुम्हाला आजची नवीन?
हा, चांगलं.
हा पप्पा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल AIचा क्लास घेतला, तुम्हाला माहिती आहे. तर त्याचं इम्प्लिमेंटेशन मी ऑफिस वर्कमध्ये तर करतोच, पण पर्सनलमध्ये पण कसा करतो हे तुम्हाला मी थोडं दाखवू शकतो. माझ्या बायकोच्या बिझनेसला ग्रो करायसाठी. थांबा दाखव. सो मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, हे तुम्ही Instagram, मी काल AIचा कोर्स केला. नाही, हे प्रणिताचे चॉकलेट पॅकेजिंग आहेत, पण हे आता बघा किती सिम्पल दिसतंय. आणि मी AIचा वापर करून आता तुम्हाला दाखवतो मी कसं केलंय. हा बघा, हा AI generated image आहे जी Praneeta आता तिच्या इन्स्टावर टाकणार आहे. हे सगळे चॉकलेट्स ॲक्च्युली ती करते, बनवते. ते मागे जे फोटो बघितले ते त्याचेच आहेत.
ते ॲक्च्युअल वाले होते.
आता नेक्स्ट बघा, आहे की नाही एकदम प्रोफेशनल फोटोग्राफर.
प्रोफेशनल.
बघितलं, चूक करायची नाही.
तुमच्याकडून शिकले बाबा.
हे बघा, मग बघितलं कसं आहे Praneeta,
खूप छान आहे, खूप छान. म्हणजे एकदम बोलते ना असं प्रोफेशनल फोटोग्राफी.
कसं आहे प्रोफेशनल फोटोग्राफी. बघ, बघितलं, लगेच पाणी आणून दिलं. Thank you. So तुम्ही
हा पप्पा,
मला सांगा कसं वाटलं हे माझी AI skills. Obviously आता हे लोक पण बोलतील की करू शकतात, पण ठीक आहे. मेन जे मी काल शिकलो तेच प्रॉम्प्ट जनरेशन, की प्रॉम्प्ट कसा द्यायचा आणि किती भारी द्यायचा.
आहे तुझ्या ॲपवर बघून जातील.
आणि तो मी बोललो ना काल की AI स्वतःच्या काय म्हणतात फायद्यासाठी कसं आणू शकतो ते मी करतोय. ऑफिस वर्कमध्ये तर करतोच, पण आता हे प्रणिताला पण थोडी मदत होते. सो Praneeta आता हे टाकेल, टाका.
हो हो.
आणि PC credit, PC credit नाही काय म्हणतात, PC AI credit.
PC.
पप्पा, पप्पा,
PC नुसतं टाकणार. AI दर्शन सावंत टाकेल ना.
हां, AI दर्शन सांग, काय
पण मग तुम्ही टॅग नाही होणार त्याच्यात.
वेगळं नाव टाका ना.
ठीक आहे.
पप्पा, माझं एक AI photo लावा ना प्लीज.
येस, अजिबात नाही,
सांगा ना.
चार्ज लागतो तुम्हाला. तर मम्मीच आवडते ना. हे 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 नाही, जा काय नाही, तुम्ही काय मीच करणार आहे. चार्जेस लागेल का?
नाही, कोणता चार्जेस
चार्जेस तो विचारा काय, मला डिफेंडर पाहिजे.
देईल मी मोठी झालं पक्का पक्का, म्हणजे
बघा ओवी प्रॉमिस करते,
प्रॉमिस, गॉड प्रॉमिस.
बघा ओवी प्रॉमिस करते, नक्की डिफेंडर देणार. ठीक आहे, मग तुला एक इमेज बनवू शकतो तिथे. चला ओके मित्रांनो, आत्ताच लाईव्ह सेशन संपवलं. आता वाजले 11 आणि
काय?
ही वाट बघतोय बघा.
काय वाट बघतो?
वाट बघताय ना एंड करायला.
हा.
आजचा सेशन ओवी एंड करणार आहे. ओवी रोजचा सेशन करते.
जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक करा, शेअर करा.
एक मिनिट, एक मिनिट, सॉरी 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 <laughs> सॉरी, पण मी तुम्हाला सांगायला विसरलो, आज लाईव्ह सेशनमध्ये खूप लोक होती इंटरॅक्शन करताना आणि खूप लोक लाईव्ह आली आणि खूप जणांनी कमेंट केलं. तर लाईव्ह सेशन माझे नक्की बघायला विसरू नका. आणि आत्ता फायनली माझी ओवी एंड करेल. सॉरी सॉरी,
जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पप्पा राईट हँडने.
माझा हातात आता ते पकडलंय ना. Sorry, see you tomorrow.